किती पेज नंबर आहे याच्यात?
तीन भुवन में सार वीतराग विज्ञानता, शिव स्वरूप शिवकार नमहु त्रियोग समारिके.
बारा भावना उपनिषद भाष्य.
टू सिक्स्टी नाईन पेज आहे.
सिक्स्टी वन दिलं.
मुनि सकल व्रती बड़ भागी, भव भोगन ते वैरागी. वैराग्य उपावन माई, चिंतो अनुप्रेक्षा भाई. इन चिंतत सम सुख जागे, जिमि ज्वलन पवन के लागे. जब ही जिय आत्म जाने, तब ही जिय शिव सुख ठाने. जो वन गृह गोधन नारी, हय गय जन आज्ञाकारी. इंद्रिय भोग छिन थाई, सुरधनु चपला चपलाई. सुर असुर खगाधिप जेते, मृग जो हरि काल दलेते. मणिमंत्र तंत्र बहु होई, मरते न बचावे कोई.
बघ कुठला दोन तीन टाक.
इथंपर्यंत झालं होतं आमचं. काय सांगायला लागले? बारा भावनांचं वर्णन केलं पाचव्या ढालीमध्ये. <clears throat> किती ढाल झाले? <clears throat> छडाला घेतलो तेव्हा किती झाले होते? आता दुसरी तिसरीच झाली होती ढाल आपली. तर ही सहाव्या ढालीमध्ये महाव्रतींचं वर्णन येणार आहे. असं बस की, असं माझ्या मानेचा सगळीकडनं व्यायाम होत आहे.
होय, मग चांगलं आहे.
हो, चांगलं, व्यायामच करते रोज. तर ते सहा हां सहाव्या ढालीमध्ये महाव्रतींचं वर्णन येणार आहे.
रोज होत नाही असे शिक्षा मिळत नाही तुला.
तर त्याची भूमिका म्हणून असं घ्या, त्याची भूमिका म्हणून इथं काय बारा भावनांचं वर्णन सांगतायत. म्हणजे बारा भावना कशासाठी, तर त्या महाव्रतामध्ये त्यांना दृढता येण्यासाठी एक वैराग्याचं उत्पादक म्हणून म्हणून तिथं ते बारा भावनांचं वर्णन करतात. आणि सांगितलं ना, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला पण ह्या बारा भावना खूप मदत करतात. तुमच्या कुठलीही परिस्थिती असू दे, शारीरिक त्रास होऊ दे, काय संकट येऊ दे, अचानक काहीतरी घडू देत, तरीसुद्धा प्रत्येक वेळेस आपल्याला ते चिंतन पाहिजे. म्हणून रोज एक म्हणायचं बारा भावना म्हणतो का, लावून ठेवायचं आणि ॲटलिस्ट त्याबरोबर पाठ करून म्हणायचं. काय बाकीचं शास्त्र घेऊन तर काय होत नाही आपल्याकडनं, एवढं तर म्हणू शकतो की. काय निकिता,
ते कहा गए पण बारा भावनाच ना,
ते पण बारा भावनाचं आहे.
ते पण बारा भावनाचं.
राजा राणा बारा भावना आहे.
त्यातलं थोडं थोडंसं येतं
परत तुमचं मराठी हे समज मना,
ते आणि काय ना, जिसने रागद्वेष का ते मेरी मध्ये मेरी.
ते मेरी भावना आहे. तर बारा भावनामधली कुठली पण एक बारा भावना रोज म्हणा, म्हणजे एक तरी म्हणा, जेणेकरून की आपल्याला ते बीज पेरलं जातं रोजच्या चिंतनामध्ये. ते आपल्याला विशुद्धीसाठी कारण असतं, एक स्थिरतेसाठी कारण असतं, कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला ते मदत करणारं असतं. म्हणून आणि म्हणताना पण आता ते मी तर ते मा आमांचे स्वर आहेत ना असे ते कानात घुमत असते. ज्यावेळेस काल आज मी रोज ते ब भोर की स्वर्णिम छटा ऐकायला लागले, तर त्याच्यामध्ये ते असं ते आम्हा पण एवढं आतून म्हणलेत ना, जर ऐकलात तुम्ही तर मागं मी घातलेलं आहे बहुतेक, ते यूट्यूबवर आहे त्यांचे बारा भावना म्हणलेले. तर आम्हांचं म्हणणं एवढं सुंदर होतं ना, त्यामुळे ते म्हणायला लागलं तरी सुद्धा तेच आठवतं आणि ते सगळे शब्दांचं भाववासना होती. जसं आत्ता आमची अनित्य भावना झाली, अनित्य भावनेचं म्हणून मिळालं का तुला बाई? म्हणजे सगळ्या आणि म्हणजे अनेक शंभर शेकडो जणांनी ही बारा भावनांची रचना केली. मग त्याच्यामध्ये प्रत्येकाचं चिंतन वेगळं वेगळं आहे. जसं की आपण ते आजीच्या वेळी छापलेलं कहा गए चक्री जिना जीता, त्यावेळेस त्यांनी सगळ्या राजा राणा ह्यांच्या पुराणकथांवरून त्यांनी ते सगळं घातलं. आणि आता इथं हुकुमचंद भालेलजींनी आपल्या क्षणिकता सगळ्या जीवनातल्या वर्तमानातल्या क्षणिक पर्यायांवरून त्यांनी ते बारा भावना तयार केलं. ह्याच्यामध्ये ह्यांनी सगळं परिग्रहावरून सांगितलं. कोण? दौलतरामजींनी. जोवन गृह गोदन नारी, म्हणजे काय सांगितलं होतं काल? जोवन म्हणजे निकिता यौवन.
यौवन.
मग यौवन क्षणिक आहे, गृह आधी सगळं परिग्रह क्षणिक आहे, गोधन नारी हय गय जन आज्ञाकारी सगळे काय म्हणायचं नोकर चाकर तुमचे सेनाबळ पशुबळ सगळं इंद्रियांचे भोग सगळं छिन्न थाई क्षण स्थिर आहेत. सुरधनु चपला चपलाई, जसं की इंद्रधनुष्य क्षणिक आहे. आणि
त्यात व्हिडिओ बघणार त्यात हां तेच बोल.
ते परत ते
काय सांगितलं? अनित्य भावनेतून काय सांगायचं आहे, मेसेज काय द्यायचं आहे? अनित्य भावना काय सांगते? बारा भावना काय सांगतात? भावना आहेत ते आपल्या एक म्हणजे काय आहे की आपले परिणाम आपण कशा रीतीने जोडले ठेवायचे, जिथं आपल्याला संसारामध्ये एखाद्या परिग्रहामध्ये आसक्ती होती, ते सांभाळण्याचे भाव, ते नष्ट होऊ नये हे परिणाम, हे सगळ्यातून आपल्याला आकुलता आणि दुःख उत्पन्न होणार आहे. मग त्याच्यापासून स्थिर कसं राहायचं ह्याच्यासाठी तुम्हाला गायडन्स आहे एक बारा भावना म्हणजे. मग अनित्य भावना काय सांगते?
सगळं अनित्य आहे, क्षणिक, नित्य काही नाही. नित्य
हे निगेटिव्ह झालं.
स्वभाव नित्य आहे.
हां, मग त्यात सांगायचं आहे की तुमची चूक काय सांगतायत?
म्हणजे ठीक आहे, सगळं जगातलं विनश्वर आहे, क्षणिक आहे आणि तुम्ही स्वभाव तुमचा किंवा प्रत्येक द्रव्याचा स्वभाव नित्य आहे त्याला बघा असं सांगतात त्यातून. पण आपण काय चूक करतोय, जेव्हा अनित्य भावना सांगायला लागले तर प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक परिग्रहाला आपण नित्य करायचा प्रयत्न करतोय. धन आलं आपल्याजवळ तर ते धन माझ्याजवळ शाश्वत राहावं. एखादी वस्तू आपण घेतली, खरेदी केली तर ती कधी नष्ट होऊ नये. घर बांधलं तर ते असं चिरकाळ टिकून राहावं. म्हणजे तुम्ही अनित्य गोष्टीला नित्य करायचा प्रयत्न करताय. हे शरीर कधीच नष्ट होऊ नये, कुठले अवयव खराब होऊ नये, किती त्याच्याविषयी जपतोय. मग त्यांनी सांगितलं जे जे जन्मलं ते ते मरणार, जे जे बनवलं गेलं ते ते फुटणार, तुटणार, नष्ट होणार, सगळ्याचं एंड आहेच, कारण ते कृत्रिम आहे. आणि जे अकृत्रिम आहे त्याला कधीच अंत नाही आहे. म्हणून त्यांनी देवपूजामध्ये पण आता मी तेच वाचत होते की अकृत्रिम ज्ञान म्हणलं. ज्ञान कसं आहे, कोणी बनवलेलं नाही आहे, असं अकृत्रिम ज्ञान आहे. तर ते ज्ञान तुम्हाला जेव्हा केव्हा तुम्ही त्या ज्ञानाच्या आश्रयाला जाणार ना, सुखच मिळणार. पण आपण तेवढं सोडून, त्या ज्ञानाला सोडून बाहेरच्या सगळ्या गोष्टींच्या आश्रयाला जातो. म्हणून त्यांनी याच्यात पण काय घेतलं, हुकुमचंद भारिलजींनी म्हणा येते तुम्हाला, भोर की स्वर्णिम छटा सम क्षणिक सब संयोग है, पद्म पत्रों पर पड़े जल बिंदु सम सब भोग है. सांझ दिन कर लालिमा सम लालिमा है भाल की, सब पर पड़ी मनहूस छाया विकट काल कराल की. जसं सांगितलं की तो भोर की स्वर्णिम छटा म्हणजे काय, भोर म्हणजे सूर्योदय.
सूर्योदय.
तो उदय होत असताना मला हे किती वर्षांनी समजला अर्थ माहिती का, भोर म्हणजे काय असतं. मी भोरा का असं धरून बसले होते. भोर म्हणजे पहाट. जसं त्या पहाटेची स्वर्णिम लालिमा असती त्या आकाशामध्ये, तर ती किती वेळ असती, क्षणिक आहे. तसं म्हणलं की सगळे संयोग सुद्धा क्षणिक असतात. आणि म्हणलं की जसं पद्मपत्रावर म्हणजे त्या कमळाच्या पानावर पडलेलं जलबिंदू किती वेळ टिकतं किंवा त्याचं किती अस्तित्व, ते पुन्हा निघून जाणार. तसं सांगितलं की सगळे भोगसुद्धा क्षणस्थायी असतात. जरी तुम्हाला प्राप्त झाले, जरी उत्कृष्ट आहे, जरीसुद्धा ते आपल्याला आपल्याजवळ राहावं असं वाटतं, चिरकाळ आपल्यापासून वियोग होऊ नये असं वाटतं, पण तरीसुद्धा सगळ्याचा संयोग क्षणिक आहे. सांज दिनकर लालिमा सम लालिमा है भालकी, सब पर पडी मनहूस छाया विकट काल कराल की. म्हणजे सगळ्यांवर काय आहे, काल की काली घटा म्हणतो ना, म्हणजे काय यमराज किंवा काय म्हणायचं, मृत्यू तुमच्या कोणाच्या डोक्यावर नाही आहे आणि कधी येणार आहे कसं माहीत आहे हो. म्हणून सांगितलं ना परवा काय झालं ते, कोणीतरी फोनवर बोलत होते म्हणले आणि वीज चमकली, बस कॅच केलं आणि ते तिथल्या तिथं गेला तो.
हं.
म्हणजे पावसात म्हणून त्यांनी सांगितलं फोनवर बोलायचं नाही, किंवा जिथे विजा कडायला लागल्या आहेत अशा ठिकाणी. काय असतं तिथं, कशामुळे तसं
चार्ज असेल पण खरं तर वीज खाली पडली तरच होतं, एवढं कॉमन नाही आहे.
हा.
वीज नाही पडली त्याला, ते काहीतरी रेज असं कॅच केले गेले म्हणतात काय
तेच वीज
मग वीज
ते
विजाचं इलेक्ट्रिसिटी
पडली असेल की.
वीजच पडली.
नाही ग, फोनला तुमचे जे
चार्ज असतो.
ते नेट नेटचं कनेक्शन असतं ना.
कनेक्शन करता ना, हां व्हायब्रेट काय म्हणायचं त्या रेडिएशन्सनी वगैरे ते
रेंज म्हणे.
रेंज म्हणायचं
काय असं पकडलं गेलं असेल तर त्याच्यामुळं काय झालं असं मला माहीत नाही.
विजेचंच असेल, काय माहित नाही.
पण पाऊस, वीज आणि त्याचा फोन ह्या सगळ्याचं कॉन कॉम्बिनेशन झालं की तिथं त्याला शॉक बसलं का करंट आलं काय माहिती, आणि तिथल्या तिथं तो कोसळला. म्हणजे म्हणून सांगितलं की तुम्हाला आज बाहेर पडताय घरातून, काय त्या गाडीवरून जाताय, गाडीतून जाताय, कुठं फिरताय, कधी परत येतो ह्याची काय गॅरंटी आहे का? हं? पोरं शाळेला जातात, परत येतात की नाही माहीत नाही. म्हणजे किती क्षणिकता आहे खरं सगळ्या गोष्टींमध्ये. मग काल आम्ही निर्मोही राजाची गोष्ट सांगितली होती. म्हणजे असा तो निर्मोही असतो की त्याच्या घरातले सगळे परिवारजन, सगळे राज्यातली लोकंसुद्धा निर्मोही असतात दीदी, माहीत आहे का? म्हणजे त्यांनी काय केलं, त्या साधूंनी सांगितलं राजकुमार मेला. राजकुमार त्याच्याकडे कुटियात असतो जंगलमध्ये, रस्ता चुकून आलेला असतो. आणि त्या साधूंनी जाऊन परीक्षा करण्यासाठी म्हणून राजमहालामध्ये जाऊन वडिलांना सांग पहिल्यांदा नगरजनांना सांगितलं तुमचा राजकुमार मेला, त्याला वाघाने खाल्लं.
हम्म.
तर लोक म्हणले की ठीक आहे, एक जण एकदा ना एक दिवस मरायचंच आहे सगळ्याला. मग त्यांना वाटल्याला वाटलं की साधूला ह्याला मोह नसेल कोणाला राजकुमारबद्दल, म्हणून ते असं बोलतायत.
हम्म.
पुढे गेला, कोण भेटली?
जास्त
हां, ती काय म्हणाली, दासी भेटली. ते म्हणाले की असं ते माळी वगैरे टाईप असतात, फुलांचे काम करणारे.
फुलं, हा फुलांचं म्हणणं होतं.
मग ती म्हणाली की जेव्हा साधूंनी सांगितलं की असं असं राजकुमार मेला, तर ती म्हणाली की म्हणले आम्ही रोज बघतो, म्हणले सकाळी फुल उमलतंय, संध्याकाळी कोमेजून जातंय. म्हणजे असंच आपलं पण आहे, एक दिवस जन्मलोय तर एक दिवस मरणार आहे कोण ना कोण. असं म्हणलं की ते साधू एक प्रत्येक वेळी शॉक असेल. पुढं गेला तर म्हणला जाऊ दे, हे बाहेरचे आहेत, परिवारजनांना जरा दुःख होईल.
हो
पहिला कोण भेटला?
हो हो.
भाऊ भेटला. भाऊला सांगितलं तर भाऊ काय म्हणाला, भाऊ म्हणाला की एका झाडाला दोन फळं आली आणि त्यातलं एक फळ पडलं, ते दुसऱ्या फळाला सांगते की तू पण पडणार आहेस.
ते नाही आठवत. हा ते मी पण हा.
म्हणजे मला माझ्या भावाकडून उलट उपदेश मिळाला हा की मी मेलोय तर तू पण मरणार आहेस, म्हणजे मी आतापासून स्थिर राहायला पाहिजे, असं त्यांनी बोध घेतला.
ते पण मरणार. हम्म.
पुढं गेला कुठं, त्याला वाटलं भाऊ भाऊमध्ये अनबन असती म्हणून ते काय लय मोह नसेल भावाबद्दल.
पत्नी.
मग पत्नीकडे गेला, पत्नीला सांगितलं की तुझा नवरा मेला, तू विधवा झाली, किती मोठं संकट तुझ्यासमोर.
हम्म.
हाच कळवळून काय म्हणायचं इमोशनल होऊन साधू त्या पत्नीला म्हणतोय.
हम्म.
पत्नी म्हणती की साधू बाबा तुम्ही का आकुलित होताय? ती म्हणली मी जेव्हा लग्न केले, जेव्हा गळ्यात माळ घातली ना, तेव्हाच मी हे स्वीकारलं होतं की तो तर नाही तर मी तर एकदा मरणार आहे, प्रथम कोण ना कोण मरणार.
तेव्हाच माहित होतं. एक फुल पडलं माझ्या नवऱ्याला.
मग हे मी स्वीकारूनच या विवाह बंधनात अडकले होते. म्हणजे माहिती आहे मला हे क्षणिक आहे. गेला पुढं कोण भेटली? भेटला वडील.
वडिलांकडे गेला.
वडील वडील भेटले. वडील काय म्हणाले? वडील म्हणले जेव्हा त्याला मी तो जन्मला, त्याला पहिला माझ्या कुशीमध्ये आणलं, तर त्यावेळेस मी त्याच वेळी हे निर्णय केला होता, त्याच वेळी हे जाणलं होतं की हा जन्मलाय म्हणजे मरणार आहे. हम्म, तो स्वीकार झाला. आणि शेवटी म्हणला की आता जाऊ देत, माता इमोशनल असती, बाकीचे सगळे असो नाही तर नसो.
आई.
मातेकडे गेला, मातेला सांगितलं तर माता काय म्हणाली? माता म्हणाली ती तो जेव्हा गर्भात आला ना त्याच दिवशी त्याचं काउंटडाऊन सुरू झालं होतं.
गर्भात हे जन्मला आणि गर्भात.
हम्म? आणि त्यामुळं मी तेव्हापासूनच स्टेबल आहे की केव्हा ना केव्हा कोणाला ना कोणाला जायचंच आहे. मग ही सगळी परीक्षा झाली ह्यांची. मग त्याला कळलं की खरंच हे नगरीचं नाव निर्मोही आहे, बरोबर आहे, राजाचं नाव निर्मोही आहे, बरोबर आहे, सगळे नगरजन सगळे निर्मोही आहे. म्हटले राजकुमाराची परीक्षा घ्यावी आता. ते होता कुटियामध्ये. ते गेला आणि काय सांगितलं?
पूर्ण नगर जळलं.
म्हणले तुझ्या राजमहालापासून आग लागली, ते सगळं नगर जळून गेलंय, म्हणले मी आजच बघून आलो आणि तुझ्या घरातलं एक जण सुद्धा वाचलं नाही त्याच्यामध्ये. तर तो काय म्हणाला राजकुमार, ज्याला जेव्हा जेथे जसं मरण येणार आहे त्याला तेव्हा तिथे तसं मरण येणारच.
त्याला तेव्हा तेथे तसंच मरण.
हम्म? कोण चुकवू शकणार आहे? इतकं क्षणिक आयुष्य आहे. असं आहे का आपल्या परिवारजनामध्ये कोण कोणाचं परिवारजन असं आहे? सगळे असे आपण हो ना, ते स्टोरी आपल्यामध्ये उतरवण्यासाठी स्टोरी आहे ती, म्हणजे त्यातून बोध घेण्यासाठी.
ते स्टोरीमध्येच असतं फक्त. रियालिटीमध्ये नसतं.
सा साधू म्हणणार मायापेक्षा हेच निर्मोही.
तेच विचार केला त्यांनी, साधू मी आहे का ह्यांनी आहे, म्हणजे त्या नगरामध्ये जाऊन राहायला पाहिजे आणि आपल्यावर संस्कार करून घ्यायला पाहिजेत. असं सांगितलं की सगळी किमया कशाची आहे, तुम्ही त्या क्षणिकाला नित्य करायला जाता. म्हणून तिथं सांगितलं की पुढं पण छान घेतलं त्यांनी वा वाक्य, अंजुली जल समजवानी क्षीण होती जा रही, प्रत्येक पल जर जर जरा नजदीक आती जा रही, काल की काली घटा प्रत्येक क्षण मंडरा रही, किंतु पल पल विषय तृष्णा तरुण होती जा रही. काय सांगितलं? अंजुली जल समजवानी म्हणजे काय? ओंजळीमध्ये पाणी घेतलं तर किती वेळ राहतं ते?
पाणी जसं एकदा खाली
जसं ते टप टप करून निघून जाणार आहे. तसं सांगितलं की तुमची तुमचं आयुष्य, तुमची जवानी, तुमचं बालपण, तुमचं तरुणपण सगळं क्षीण होत जायला लागलंय. प्रत्येक पल जर जर जरा नजदीक आती जा रही, प्रत्येक क्षणी तुम्ही म्हातारे व्हायला लागलाय. हम्म वाटतंय का असं?
काय, अभी तो मैं जवान हूँ. हम्म, म्हणजे तिथं मी म्हातारा आहे आणि मी म्हातारा होतोय हे आमच्या पप्पाला कधीच ॲक्सेप्ट होत नाही. <laughs> म्हणते मी चिरतरुण आहे, <laughs> म्हणजे
अजून तीस वर्षाचं.
बाहुबली.
मी म्हातारा होतोय आणि त्याच्याजवळ चाललोय, आपलं आयुष्य संपत चाललंय हे कोणाला स्वीकार होत नाही. सगळं आपण कसं ऐकतो म्हणले, त्याचं झालं, हम्म, शेजाऱ्याचं झालं, त्या परक्याचं झालं, दुसऱ्या गावातल्याचं झालं, त्यांना ॲक्सिडेंट झाले, मेले, किती सहज सहज ऐकतो. आपल्या घरात असं काय झालं तर आपण कसं स्थिर राहणार, कसं त्याला ऐकू शकणार, बेअर करणार. जसं तू सांगितलेलं एक ॲक्सिडेंट झालं तुमच्या बेळगावमध्ये कोणाचं तर बेंगलोरमधनं जाताना येताना, म्हणजे आपण किती तिथं अस्पर्शी ऐकतो.
त्यांच्या फादर,
हम्म.
कोण?
त्यांच्या शेजारचे, आईची मैत्रीण.
शेजारीच ना, बेळगावच्या शेजारी. हां, तर त्यांचं झालं, आपल्याला किती टच झालं सांग त्याच्यामध्ये. आपण अस्पर्शी असतो, असं काय नाही,
झालं की.
पाच सेकंद, पाच सेकंद.
किती वेळ, हां थोडा वेळ उगीच ते आपलं रिलेशन म्हणून असं, पण त्यांच्या घरातल्यांना जे फिलिंग आले तसे तुमचे फिलिंग्ज आहेत का? म्हणजे तसं आपण त्यांच्याशी, आपण आपल्यावर जसा प्रसंग येईल हे ॲक्सेप्टच नाही कोणाला.
ते असं करताना आले बाय.
सगळं जसं सांगितलं ना ते इष्टोपदेशमध्ये श्लोक सांगितलाय काय, ते वनाला आग लागलेली असती आणि त्या वनामध्ये त्या झाडावर जाऊन बसलाय तो मनुष्य आणि म्हणतोय की बघतोय सगळं वन जळायला लागलंय हळूहळू, हां पण हां ते बघते काय,
हम्म. मी सेफ आहे.
ते ते होणार मला येणार.
ससा पळतोय, हरिण पळतोय, जळाला तो जळाला हा, असं सगळे प्राण्यांना बघतोय आणि हा तिथं बसून आनंद भोगतोय. पण हे नाही कळत आहे की ते त्या झाड त्याच वनात आहे, ते अग्नी पण पळ परत फिरून येऊन त्या झाडाला जाळणार आहे, त्याला सुद्धा जाळणार आहे. म्हणजे आपण असं सांगितलं की प्रत्येक दुसऱ्याचं आयुष्य, दुसऱ्याचं संसार क्षणिक आहे बघतोय, पण आपल्यावर असं काही प्रसंग येईल, आपलं सुद्धा असं क्षणिक आहे जीवन, हे नाही स्वीकार होत. हं? काल की काली घटा प्रत्येक क्षण मंडरा रही. हं? प्रत्येक क्षणी मृत्यू आहे तुमच्या समोर. जसं म्हणलं म्हणून की रस्त्यावरनं क्रॉस करताना समजा कोणीतरी आलं आणि अडवलं तुम्हाला आणि तिथं जाऊन पुढे ॲक्सिडेंट झालं कोणाचं तरी, तर त्यांनी अडवलं म्हणजे तुम्ही वाचला. तुम्ही काय म्हणताय, असं मृत्यू माझ्या समोर येऊन निघून गेला. हं? नाही, तिथं आयु तुमची होती तर मरणार नव्हता तुम्ही, पण असा इन्सिडन्स होऊ शकतो. म्हणजे मरण अनेक वेळा तुमच्या डोक्यावर मंडरा रहा आहे. हं, ॲक्सिडेंट झाला, काय विचार केली ती सांग, जगतो का मरतो? हं? मला तर माहीत पडले मी काय विचार केलते, काय विचार केलते का आयडेंटिटीच इथे होती.
विचार करायला बेशुद्ध.
बेशुद्ध.
बेशुद्धच म्हणजे.
तिची पण बेशुद्धच होती.
म्हणजे अनकॉन्शियस थोडं झालं ते.
होय. हम्म. मग नंतर होशमध्ये आल्यावर मैं कहाँ हूँ?
मैं कहाँ हूँ? बताया की दवाखाना.
मैं कौन हूँ, मैं कहाँ हूँ?
मला तर जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा पहिल्यांदा हे आठवलं की अहो मी उद्या अम्मांकडे जाणार होते, असंच आठवलं, दुसरं काहीच नाही आठवलं. आणि दुसरं विचारायला तिचं की तिला जेवायचं होतं आणि तिचं जेवण राहिलं संध्याकाळचं म्हणून. <laughs> दुसरं काय आठवलं नाही. नंतर कळलं आपण कुठं आहे, तर त्या काय म्हणायचं स्कॅनिंग मशीनच्या आतमध्ये घालायला ते मला एवढंच कळलं. <laughs> बरं, तर काय सांगायचं असं की काल की काली घटा प्रत्येक क्षण मंडरा रही, प्रत्येक क्षणी मला मरण स्पर्श करून जात आहे ह्याचा अनुभव करा. किंतु पल पल विषय तृष्णा तरुण होती जा रही. हम्म म्हणून सांगतायत की विषय तृष्णा म्हणजे
इच्छा.
इच्छा, विषय भोगाची प्रवृत्ती प्रत्येक क्षणी काय व्हायला लागली आहे, वाढत चालली आहे. पण आपण त्याच्यापासून असा अनभिज्ञ आहे की आपण ते भोगत राहणार आहे आणि त्यामध्ये आपलं मरण येणार नाही. हम्म पुढं सांगतायत, दुखमयी पर्याय क्षण भंगुर सदा कैसे रहे, अमर है वह आत्मा वह मृत्यु को कैसे वरे. ध्रुवधाम से जो विमुख वह पर्याय ही संसार है, ध्रुवधाम की आराधना आराधना का सार है. दुःखमयी पर्याय क्षणभंगुर सदा कैसे रहे. जसं सांगितलं सुखाची पर्याय क्षणिक आहे, तसंच दुःखाची पर्याय सुद्धा क्षणिक आहे. म्हणून तुम्ही सुखाच्या पर्यायात हर्ष करू नका आणि दुःखाच्या पर्यायामध्ये म्हण
क्लेश.
शोक करू.
शोक करू नका, दुःख करू नका. हम्म किती वेळ राहणार आहे ती पर्याय, पण एक समयाची पर्याय असती तर आपण त्याला वर्षभर दुःख करत बसणार त्याच्याविषयी, मग त्याचं आयुष्यभर तुम्हाला फळ भोगत बसावं लागणार. म्हणून सांगतायत काय, प्रत्येक क्षणी याला पर्यायाला क्षणिक जाणा आणि त्यापासून भिन्न अमर है निज आत्मा वह मृत्यू को कैसे वरे. मग तुमचा आत्मा अमर आहे तर तो मृत्यूला प्राप्त होणार नाही. ध्रुवधाम से जो विमुख वह पर्याय ही संसार है. ध्रुव ध्रुवधामापासून जी पर्याय दूर गेली त्यालाच संसार म्हणलं. संसार म्हणजे काय? पोरं बाळ नवरा बायको हे संसार आहे का? संसार म्हणजे शरीरामध्ये अडकलेला उपयोग किंवा त्या गृहस्थीमध्ये, त्या आरंभामध्ये, त्या सगळ्या विकल्पामध्ये अडकलेला उपयोग ह्याला म्हणायचं संसार. आणि तो संसार जिथं विकल्पात आहे, ज्ञानात आहे, तिथं तुम्ही स्वतःपासून दूर आहात. म्हणून सांगतायत की ध्रुवधामची आराधना करा, म्हणजे स्वतःला जाणा तर तिथं नित्यता काय आहे हे ग्रहण होणार, आणि अनित्याचा आश्रय घेणार तोपर्यंत नियमाने दुःख भोगावं लागणार. कशाचा आश्रय घेतोय आपण?
कधी धनाचा घेतो, कधी भोगाचा घेतो, कधी परिवारजनांचा घेतो, कधी मित्रांचा आधी घेतो. पण ते आश्रय जोपर्यंत आहे तोपर्यंत तो आश्रय किती क्ष किती ध्रुव आहे हो. जसं म्हणलं पूर आलाय आणि त्या पुरामध्ये तुम्हाला काय आश्रय नाही मिळालं उभा राहायला, पकडायला, आणि तुम्ही काय केलं, एक तिथं काठी दिसली काहीतरी आणि त्याला तुम्ही धरलाय, हम्म आणि तुम्हाला वाटतंय मी सेफ आहे तिथं.
कांडी
काय झालं, पुराचं पाणी वाढायला लागलं, मग किती वेळ त्यामध्ये राहणार स्थिर?
त्यात पूर पसरला.
म्हणलं की ते त्या पाण्याबरोबर ती काठी पण निघून जाणार आहे, वाहून जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही नष्ट होणार. म्हणून सांगितलं की क्षणिकता संसाराची ज्याला समजली तो कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थिर राहू शकतो, दृढ राहू शकतो आणि आनंदाला भोगू शकतो. म्हणून असा माझा आत्मा आनंद स्वभावी आहे हे जाणा. जाणा. अमर ध्रुव नित्य आत्म्याला जाणा. पहा, हा मी आत्मा क्षणिक पर्यायापासूनही भिन्न, नित्य आहे, स्थिर स्वभावी आहे, शाश्वत आहे जाणा. अकृत्रिम स्वरूपोऽहं ज्ञानरूपस्वरूपोऽहं जीवोऽहं. ॐ. विसर्जन. न.